यांची जयंती येवला शहरासह तालुक्यात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी शहरातून सायंकाळच्या सुमारास भीम अनुयायांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंतीनिमित्त भव्य अशी मिरवणूक काढली. शहरातील मुख्य रस्त्यावरून ही मिरवणूक काढण्यात येऊन झांज, लेची लेझिम यासह मैदानी खेळांचे प्रात्यक्षिक सादर करण्यात येऊन महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. या मिरवणुकीमध्ये मोठ्या संख्येने भीम समुदाय उपस्थित होता.
समितीचा उपाध्यक्ष आंबेडकर क्रमांक एक मधून आम्ही गेल्या पंधरा दिवसापासून लेझिम पथक, झांज पथक, महिलांचा डान्स, डीजे, लाइटिंग, आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी, आमच्या सर्व सहकाऱ्यांनी, मोठ्यांनी, लहान्यांनी, महिलांनी एवढी मेहनत केलेली आहे, एवढी मेहनत केलेली आहे. आणि या दिवसाचा आम्हाला खास करून खूप आवश्यक वाट बघत होतो का कधी चौदा एप्रिल येईल आणि आम्ही हा डेकोरेशन करू. खास आम्ही पुण्यावरून भारताच्या नकाशाचं डेकोरेशन बोलवलेलं आहे. आमच्या अध्यक्षांनी, आमच्या सर्वांनी आम्ही.
यंदा याही यंदा ह्या वर्षी मिरवणूक आंबेडकर नगर क्रमांक एक मधून निघणार आहे, निघत आहे. तरी सर्व आंबेडकर नगरींच्या वतीनं माझा जय भीम.
एकशे चौतीस जयंती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आंबेडकर नगरमधून बालासाहेब स्मारक निघते. तिथून आंबेडकर नगरमधून पुतळ्यापाशी इथं विसर्जन होतं.